नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या खात्यात आता 3,000 रुपये येणार आहे. तर यामागचं कारण काय आहे, हे हप्ता 3,000 रुपये कधी येणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. लाडकी बहीण योजनेत महिलांना 1,500 रुपये दिले जात आहेत. या योजनेत फेब्रुवारी महिना संपला तरीही अद्याप महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत, त्यामुळे महिलांमध्ये निराशा झाली आहे. दरम्यान आता दोन्ही महिन्याचे हप्ते हे एकत्र येणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना फेब्रुवारीचे 1,500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1,500 रुपये एकत्र दिले जाणार आहे. दरम्यान मार्च महिन्यात महिलांना 2,100 रुपये देणार असल्याची चर्चासुद्धा होत आहे. अर्थसंकल्पानंतर महिलांसाठी 2,100 रुपये होण्याची घोषणा आहे, मात्र याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे आता पुढच्या महिन्यात एकूण किती पैसे मिळणार आहे याकडे आता सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. तर आता पडताळणीनंतरच पैसे हे येणार आहे. ladki bahin yojana अर्जाच्या पडताळणीनंतरच महिलांना पैसे देणार असल्याची माहिती समोर आली होती. दरम्यान ही पडताळणी 5 टप्प्यामध्ये केली जाणार आहे, त्यामुळे काही अर्जांची पडताळणी ही झालेली आहे. यातून आतापर्यंत 9 लाख महिलांचे अर्ज हे बाद सुद्धा करण्यात आले आहेत. एकूण 50 लाख महिलांचे अर्ज बाद होण्याची शक्यता यामध्ये दर्शवण्यात येत आहे. तर आता फेब्रुवारी महिना संपला तरीही फेब्रुवारीचा हप्ता हा आला नाही. तर हा का आला नाही? लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारीचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. यामागे 2 कारणे असू शकतात. एक म्हणजे महिलांच्या अर्जाची पडताळणी पूर्ण झालेली नाही आणि दुसरं कारण म्हणजे काही तांत्रिक अडचणीमुळे पैसा जमा झाला नसल्याचे हे सांगण्यात येत आहे. कारण मध्यंतरी एका कार्यक्रमात आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले होते की लाडकी बहीण योजनेच्या अर्जाच्या चेकवर सही करून आलोय, 8 दिवसात पैसे येतील. मात्र अद्याप महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे महिला आता फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्याच्या पैशाची प्रतीक्षा करत आहेत. तर आता हे मार्च आणि फेब्रुवारी दोन्ही महिन्याचे हे एकूण 3,000 रुपये लवकरच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.